बीडच्या केज तालुक्यातील वरपगाव इथल्या एका विद्यालयासमोर एक धक्कादायक प्रकार घडलाय. तुमची मुलगी मला द्या म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडानं जबर मारहाण केल्याची घटना घडली आणि विशेष म्हणजे हा सर्व प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आलाय. यानंतर याच शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालत मोठं नुकसान देखील केलंय. बाजीराव डोईफोडे असं या शिक्षकाचं नाव असून आता या शिक्षकावर बीडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही. अतिशय धक्कादायक अशी ही घटना घडली आहे बीडमधून. बीडच्या केज तालुक्यातील वरपगाव इथल्या एका विद्यालयासमोर हा धक्कादायक प्रकार घडलाय. तुमची मुलगी मला द्या असं म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडानं जबर मारहाण केली आहे आणि हा सगळा प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आलाय. आणि यानंतर याच शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालत त्याचं मोठं नुकसान देखील केलंय. बाजीराव डोईफोडे असं या शिक्षकाचं नाव आहे आणि या शिक्षकावर आता खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, हा काय नेमका प्रकार घडलाय?
दीपाली, नक्कीच आपण जर बघितलं बीडमध्ये आता काय घडतंय असाच प्रश्न विचारण्याची वेळ आली, कारण दिवसभरातून रोज एक दोन अशा गुन्हेगारीच्या घटना घडतायत आणि आता आणखी एक या घटनांमध्ये भर पडली, म्हणजे एका शिक्षकाला गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आपण जर हे फोटो बघितले तर प्रचंड असे हा व्यक्ती जे आहे तर जखमी झालेले आहे. बंदुकीच्या धाकावर ही सगळी मारहाण करण्यात आलेली आहे. शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर देखील घालण्यात आला, ज्यात या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि हा शिक्षक आता गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणावरून नंतर बीडमध्ये नेमकं चाललंय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आपण जर बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलिसांच्या काम, कामगार कामावर जे आहे तर प्रश्नचिन्ह निर्माण उपस्थित केले जात होते. त्यानंतर परिस्थिती बदलेल असा अंदाज होता, मात्र आताही बीडमध्ये रोज घडणाऱ्या या घटना पाहता बीडमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.